चला, पहिल्यांदा ही दाखवण्यापेक्षा तुम्हाला काय झालंय ती दाखवू का? हो का? जवळून दाखवते, एकच मिनिट. किती वाजले ते? 10च मिनिटं टाईम आहे 12 वाजायला. आणि ह्या फोडी आंब्यांच्या का अशा मस्तपैकी आहेत. लाईटीमुळे तुम्हाला तशा वाटतात या, पण मस्त आहेत अशा पांढऱ्या शुभ्र आहेत हो का. जवळ घेतल्या तुम्हाला लगेच कळतंय कसं आहे. जवळ घेऊन लावल्या पांढऱ्या शुभ्र आहे, तर लाईटीमुळे तसं वाटतंय. तर ह्या परत आता फोडी अजून सरळ करायचं ते. तुम्ही म्हणता सरळ, तर ही कसं पण टाकलं या, ही एका लाईनीत लावायचं. इकडं वाईस टाकलंय, इकडं थोडंसं एवढं झालंय आणि अजून बाकी किती बघा. रात्र जाती काय आज आपली? पप्पा कटाळून आलं, झोपलं. फोडणं तर भाग आहे. म्हणजे काय होतंय माहिती आहे का, जर आंबा फोडला नाही टायमाला तर लगेच पिकतोय, बरोबर का? एवढ्या लांबनं उन्हात टू व्हीलरवर आणलाय. तुम्ही म्हणता मग ताई पिकतोय कसे? चार चाकीत पिकअपमध्ये आणला असताना तर राहिला असता, पण टू व्हीलरवर येतोय ना आंबा एवढ्या लांबनं, त्याच्यामुळं काय होतंय, लगेच पिकतो. तर हो का, इथं दिसतात तुम्हाला कमी लाईट असल्यामुळे पांढऱ्या शुभ्र फोडी. तर त्याच्यामुळं काय चाललंय, त्या दिवशी आमचा जवळजवळ आम्ही 1200 आंबा आणला होता, तर त्यातला जवळजवळ 350 आंबा पिकलेला निघला होय आहे. तेवढा आमचा लॉस झाला. मग बरेच जण म्हणले ताई पिकवून खायचा असतो पिकला म्हणल्यावरती, तर तो पाण्यात टाकलेला आंबा असतो, पाण्यात टाकलेला आंबा पिकत नाही का? पिकून खायचा नसतो, चांगला पिकत नाही असा. तर बघा कसं वाटतंय, चाललंय कुया काढायचं, साफ करायचं. तिकडं आपण पशी आहे ती माझं घमेले आणि तिकडं तसं मस्तपैकी हातरले, त्याच्यावर आता पातळ झाकायचं. तुम्हाला झाकलेलं पण दाखवतो. इकडं आपण ते आहे झोका नको ते पाडत अजून. पहाटेच्या 6 वाजतील का?
काय वाजतील ते वाजतील, आता फोडल्याशिवाय तर भाग नाही.
12 वाजल्या ते. समोर 100-150 आंब्याचा ढीग आहे अजून तोडायचा, जास्तच पण कमी नाही. आणि ह्या टिपाडात जवळजवळ निम्यापेक्षा थोडं नॉर्मल थोडं खाली झाले, निम्म म्हणजे इथं आणि त्याच्या खाली म्हणजे थोडं. टिपाडात जवळजवळ 200-300 आंबा आहे, इतका आंबा. आणि ती फोडलेला जवळजवळ 300-350च्या आसपास आहे. म्हणजे एवढं कोण कशाला मोजते, पण आंब्याचं आणि छान आंबा असल्यामुळं फोडायला खूप उशीर लागतो. साईज पण तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला ह्याच्या कातड म्हणजे जी कातड असतं का त्याच्यावरूनच कळत असेल की आंबा कसा आहे, हिरवागार. जो हिरवागार आंबा असतो तो प्युअर लोणच्याचा असतो.
लोणच्याचा आंबा
काय म्हणते मी, जो हिरवागार आंबा असतो तो प्युअर लोणच्याचा आंबा असतो. त्याच्यामुळे ह्याचं हे दिसतानाच बघा कसं दिसतोय ढीग, तुम्हाला हिरवाच दिसणार. तर असू द्या, काढावं म्हणलं आम्ही जर करायचंच म्हणलं ना तर रात सुद्धा कळ नाही, रात्र सुद्धा कळती काय?
काय एवढं लांब वाया घालवायचं माझं.
एवढ्या लांबनं आणायचा, परत रात्रभर फोडायचा. त्या तिथं कपडा घेतलाय नीटनाटका, कुई ही बाजूला काढून नीटनाटका फोडून फोड पुसायची आणि मग तो तिकडं नेऊन हातरायचा, परत सरळ करायचं सगळं. परत झोपताना त्याच्यावर पातळ इकडं अलीकडं थोडे थोडे साड्या ठेवल्यात बघा, ती पातळ झाकायचं. तुम्हाला झाकल्यावर पण मी दाखवते, तुम्ही म्हणसान. आणि परत इथं शेजारी आप्पाला आणि पप्पाला झोपवायचं, ध्यान राखाय होय. असं काम आहे. घरात एवढी जागा नव्हती, इथं वसरीला पसरून राहतो, त्याच्यामुळे हातरलाय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि आम्ही इतकी मेहनत करतोय, चौघं पाच जण म्हणलं तरी काही हरकत नाही. चौघं पाच जणच की आहे, पाच जण म्हणजे माझा भाऊ पण आहे तिथं, भाऊ पप्पा दोघं जण आणि आम्ही चौघच, पाच सहा जण. त्यो झाडावर चढून आंबे काढतो, पप्पांपाशी देतो, पप्पा पिशवी बांधून गाडीला इकडं घेऊन येतात. परत इथं आल्यावरती पप्पा रेस्ट करतात, तसं झोपतात आणि आम्ही सगळ्यांचं काम लागतं, धुवायचं, पाण्यात टाकायचं. हो का, ही ही काढलेली ही आहे.
देठ काढलं.
हा, हो का, ही असलं काढावं लागतं सगळ्या आंब्यांचं, तसं काढायचं. सगळा आंबा ओला झालेला पुसून काढायचा, परत ती चिरायचा, त्याच्या आतली कुई काढायची, स्वच्छ असं पुसून घ्यायचं, परत ती जाऊन सरळ लाईनीत हातरायचं, परत छान असं झाकायचं. परत सकाळी उठलं की चालू ड्युटी होय. आता उद्याच्याला चुलीवर भाजून पाट्यावर वाटून व्हिडिओ काढायला ती नाही तर व्हिडिओ कसा काढायचा? अशी पंचायत असती आणि काय असतं, घाई गडबड असती. लोणचं घालायचं म्हणलं ना तर पटापट घालायला लागतं. आला तर येईल व्हिडिओ, नाही आला तरी ॲडजस्ट करा एवढी वार होय आहे. परत अजून आंबा आणला तुम्हाला दाखवूच, पटापटा करण्यामुळं चालतं. तर फोडी आप्पांच्या चालल्यात, फोडी करायच्या, ते पण तुम्हाला दाखवते. चिरायचा आंबा चाललाय. तर एवढा तर नीट करून घेते मस्तपैकी. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. अजून सकाळी ह्याला अटॅच होईल. तुम्ही म्हणता घरात, तर घरात पण तुम्ही बघू शकता स्वच्छता, स्वच्छता तुम्ही म्हणसान. हो का, ह्यात आपलं लोणचं आहे. हिथून रात्रीची जी स्वयंपाक केलेली खरकाटी भांडी असतात का, ती सुद्धा घरात आम्ही ठेवत नाही. का ठेवत नाही? कारण की लोणचं आपलं प्युअर राहिलं पाहिजे. काय म्हणते मी? प्युअर. घरात काही सुद्धा घाणघुण अजिबात नसते. टरपाला तुम्हाला कुठं दिसणार नाही, काय दिसणार नाही, कुठं किचनवर खराब घाण नाही. रात्री पण झोपताना आम्हाला एवढं चकाचक करूनच झोपावं लागतं. एखाद्या दिवशी जरी म्हणलं ना आता आजचे दिवस राहू द्या, तरी जमत नाही, कारण की घरात आपल्या आपल्या कस्टमरला द्यायला लोणचं असतं. यूट्यूब फॅमिलीने एवढा विश्वास देऊन भरपूर ऑर्डरी दिलेल्या असतात आणि म्हणून मग विश्वासातलं काम करायचं. जे काय आमच्या आईचं पहिल्यापासून म्हणणं असतं, जे काय करायचंय ते ब्रँडेड आणि चांगलंच करायचं, नाही तर त्याच्या नादीच लागत नाही होय.
पैसे घ्यायचे असतात आपल्याला.
पैसे घ्यायचे असतात लोकांना, द्यायचं म्हणल्यावरती चांगलंच द्यायचं. कसं स्वच्छता करून, नीट नाटकं करून, जिथल्या तिथं, अजिबात कमतरता त्याला भासून द्यायची नाही. तर असू दे, ह्या गोष्टी माझ्या एवढ्या फोडी साचल्या ते तेवढ्या सगळ्या घेते मी पण स्वच्छ पुसून, कुया वगैरे काढून. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आता कंटाळा तर लय आलाय, पण 12 वाजले जवळजवळ. मला वाटतं हीच आंबा फोडायला एक, त्या टिपाडातला आंबा फोडायला दोन अडीच, परत ती ही सगळ्या कुया भरायच्या, ती सगळं सरळ हात राहायचं 3, 3:30, जवळजवळ 4 वाजतेले. तरी पण होतंय का नाही सांगता येत नाही. बघू आता कसं होईल तसं होईल. आताच कंटाळा आला, अजून तर एवढं व्हायचंय. तर असू द्या, तुमच्यासाठी काय काय पण होय आहे, तुमच्यासाठी काय पण. फक्त पटापटा ऑर्डरी टाका आणि आपलं गावरान कैऱ्यांचं लोणचं पटकन ऑर्डर टाका. चला आता एक शिप झाली, एक बदलली. किती राहिलं आपा तरी आंबा अजून? इशी खायता अजून. आता परत पप्पा उठलं, परत फ्रेश झालं आणि परत आणि फोडायला चालू केले.
दोन इस झाले, एक इसा अजून आहे टिपडा.
एवढंच राहिले आता. बर बर. आणि इकडं हो का सपरंगच सपरंग. आणि घड्याळात किती वाजले ती पण दाखवते तुम्हाला.
नाही ना.
किती वाजली या? 1:30 वाजली.
चाकून कापतो.
वाजली का 1:30? 1:30 आत्ताच वाजली. अजून ते आंब काढायचं तुम्हाला. तर म्हणले मी तुम्हाला 5चा घंटा वाजतो का की सकाळी. हे हातरून घ्यायचं आता. तर असू द्या, घेते हातरून छान असं झाकून मस्तपैकी. उशीर झाला आता खूप. आणि जाऊ काय आता झोपाय डिग. हे आता एवढं आंब फोडून वाळून घातल्याशिवाय आम्हाला इलाज नाही होय, सुट्टी नाही तवर. काढा म्हणलं छोटासा किती झालंय काय व्हिडिओ. झाकती मी आधी आहे ती आणि मग ही करते. बस केलं आहे आता. एवढ्या कुया निघल्या, पिकलेल्या आंबे ह्यात फक्त तीन आणि तीनच निघल्यात, त्यात काय नाही. आणि तुम्ही म्हणता हो का काय केले. ही धोतर आहे आपलं लोणच्याचं आणि ह्या साड्या हे असं वरण पॅक झाकून ठेवले, उघडं नाही ठेवलं. तुम्हाला म्हणलं होतं मी झाकल्यावर पण तुम्हाला दाखवेल. अशा फोडी रात्रभर ठेवायच्यात ना आपल्याला, मग उघडं कसं ठेवायचं म्हणून असं झाकले पातळ साडीने, जेणेकरून हवा पण लागते आणि उघडं पण नाही राहत. हितपर्यंत भरलं असं. घरातलं लोणचं पण असं साडीने झाकून ठेवलेलं आहे. पातळ कपड्याने कसं उकाडा आहे त्याच्यामुळं हवा खेळते आणि प्यायला हवी हवा असं असं म्हणतात म्हणून असं हातरलं झाकलं चकाचक मस्त. चला तर झाले आता झोपायची वेळ झाली. आता वाजले ते 1:45. टिपाडातलं आंबा टिपाडातच आहेत अजून, त्याचं आता सकाळ बघायचं, लय कंटाळा आला त्याच्यामुळे.
ही अजून एक हिस्सा राहिला ह्यो सकाळी का मस्तपैकी. राहू द्या ढीक, सकाळी मी गोळा करेन. गमेल्यात भरेल. इथं गमेला पण नाही ना जवळ आसपास, भरलं असतं लगेच गोळा करून ठेवलं. तर असू द्या, बघा कसं वाटलं. चला बघा, सगळं हातरून पांघरून ह्याचं काढलं पार झोपले आणि वर पांघरून खाली हातरून आंब्यांना बी. आणि असं झालंय छान असं मस्तपैकी स्वयंपाक झाला, भांडी घासून भाकरी करून ठेवल्या सगळं आवरून. आणि हे पण आपलं लोणचं तुम्हाला दाखवते कसं आहे, कसं झालंय मस्तपैकी लोणचं. खार झाला ह्यो, खार आहे खार, लोणच्याचा खार. तर खार पण भेटतो तुम्हाला माहिती आहे, परत लोणचं पण भेटतं. गावरान लोणचं लाल कलरचं असतं ती, खार एक आणि कारळाचं लोणचं एक, तीन प्रकारची लोणचे आपल्याकडे आहेत. तर ज्यांना ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. आंबे आता भरपूर आणल्यात इथं, अजून पण नियोजन चाललंय आंब्याचं आणावं म्हणून. आणि इकडं ह्यांचं चाललंय फोडायचं. सकाळपासनं जवळजवळ 8 वाजल्यापासनं चालू केलंय, लवकर म्हणलं तरी चालेल. शुभ्रा गेली आजीच्या तिकडं. हो का, अशी कैरी कशी वाटते तुम्हाला लोणच्याची गोल कैरी? गोल आंबा लोणच्याचा जो असतो ना तशा पद्धतीचा आंबा आहे. तर अजून आहे, अजून आणायचं आहे. ही म्हणलं आधी फोडून लोणचं घालून ठेवावं आणि मग राहिलेलं आणायचं. होय आहे, उतरवून एक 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 करायचं. एकदम सगळं आणल्यावरती एवढं फोडणं होत नाही ना. जवळजवळ 650-700 आंबा फोडायला आम्हाला काल 10 वाजता बसलो असेल आहे आपण. 10 ते 11, 11 ते 12, 12 ते 1 आणि 1 ते 2, रात्री 4 तास. आणि आता सकाळनं 7:30 तरी 8 धरायच्या, 8 ते 9, 9 ते 10 वाजेपर्यंत होईल फोडायचं. 6 ते 7 तास जाते ते एवढं आंबा फोडायला. ती पण आधी पाण्यात टाकायचं, ती नाही धरला वेळ. परत लोणचं बनवायला जवळजवळ पाट्यावर वाटाय 2 तास जाते. तर चुलीवर भाजायचं मस्तपैकी, परत पाट्यावर वाटायचं आणि मग लोणचं आपलं घालायचं गावरान छान पद्धतीचं. चव आली पाहिजे लोणच्याला. होय आहे, कसं असतं आपलं लोणचं गावरान, प्युअर गावरान, काय भेसळ नाही मिसळ नाही, जी आहे ना ती सगळं ओरिजिनल. तुम्ही म्हणजे ज्यांनी घेतलेत ना लोणचं त्यांच्या भरपूर ऑर्डर येऊन पडतात. त्यांच्या आसपासची माणसं सुद्धा घेतात, लय भारी लोणचं आहे म्हणून. सगळ्यांना आवडतं आपलं लोणचं. असं एक पण नाही झालं की लोणचं नाही आवडलं, असं सगळ्यांना आवडतं. लगी व्हॉट्सअपला मेसेज येतात. तर असू द्या, चाललंय गडबड चालली जरा आज लयच, तेवढं पुसून घेतो आम्ही. आणि बघा कसं वाटतंय. तर असू द्या.